नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कमलाबाई अजमेरा कला व वाणिज्य महाविद्यालय देवपूर धुळे आणि Marathi Sahitya मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 10वे अखिल भारतीय Marathi Sahitya संमेलन होणार आहे. 10वे अखिल भारतीय Marathi Sahitya संमेलन होणार आहे. केव्हा होणार आहे? तर रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 या तारखेला हे अखिल भारतीय Marathi Sahitya संमेलन संपन्न होणार आहे. सकाळी ग्रंथदिंडी, उद्घाटन आणि पुरस्कार वितरणानंतर दुसऱ्या सत्रात काव्य वाचन स्पर्धा आणि कवी संमेलन होणार आहे. पहिल्या सत्रात, सकाळी पहिल्या सत्रात ग्रंथदिंडी, उद्घाटन आणि पुरस्कार वितरण होणार आहे. दुसऱ्या सत्रात काव्यवाचन स्पर्धा आणि कवी संमेलन होणार आहे. केव्हा? 2 फेब्रुवारी 2025 रोजी. ज्यांना काव्यवाचन स्पर्धेत सहभाग घ्यायचा आहे त्यांनी काव्यवाचन स्पर्धेसाठी असा उल्लेख करावा. तसंच ज्यांना कवी संमेलनात सहभाग घ्यायचा असेल त्यांनी तसा उल्लेख करावा. म्हणजे आपल्याला दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. प्रथम नोंदणी झालेल्या 30 कवींना संधी देण्यात येईल. जे प्रथम नोंदणी करतील 30 कवी त्यांना संधी देण्यात येईल. बक्षिसाचं स्वरूप सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि ग्रंथभेट असे असेल. हे यांचं पुरस्कार स्वरूप आहे. सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि ग्रंथभेट. तर प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि उत्तेजनार्थ 2 असे या बक्षिसांचे स्वरूप असेल.
सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, ग्रंथभेट हे पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि पुरस्कार कोणाला देणार आहेत? प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि 2 उत्तेजनार्थ यांना पुरस्कार देणार आहेत. स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या कवींना सहभाग प्रमाणपत्र देखील दिले जाईल. कवितेला विषयाचं बंधन नाही. आपण जी Kavita सादर करणार आहोत त्यासाठी विषयाचं बंधन नाही, परंतु वादग्रस्त Kavita नसावी अशी त्यांची अपेक्षा आहे. वादग्रस्त कवितेला सदर कवी जबाबदार असेल. जर आपण वादग्रस्त Kavita सादर केली तर त्याची पूर्ण जबाबदारी आपली असेल. कार्यक्रमात बदल करण्याचा अधिकार आयोजकांना असेल. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. ही स्पर्धा किंवा हे संमेलन पूर्णपणे निःशुल्क आहे. यासाठी कोणतीही प्रवेश फी आकारली नाही. प्रत्येक कवीला Kavita सादरीकरणासाठी फक्त 4 मिनिटांचा वेळ असेल. जास्त वेळ घेतल्यास गुण कमी होतील. तर हेही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की सादर करताना 4 मिनिटाच्या आत आपली Kavita पूर्ण झाली पाहिजे. थोडाही जास्त वेळ झाला तर ते गुण कमी होतील. प्रथम येणाऱ्या 30 कवींची स्पर्धेसाठी नोंदणी झाल्यानंतर उशिरा आलेल्या कवींना स्पर्धेत Kavita सादर करण्याची संधी मिळेल, परंतु हे कवी स्पर्धेसाठी ग्राह्य धरले जाणार नाही याची कवींनी नोंद घ्यावी. जर आपण आता नाव नोंदणी केली आणि आपल्या नाव नोंदणी तिथे नाव नोंदणी झाली, जर आपलं नाव पहिल्या 30मध्ये असेल तर ते स्पर्धेसाठी ग्राह्य धरतील, पण तसं आपल्याला स्पष्ट त्यांना सांगावं लागेल. जर पहिल्या 30मध्ये आपण आपलं नाव नसेल तर मात्र आपण Kavita तर सादर करू शकू, पण आपली स्पर्धेसाठी ते नाव घेण्यात येणार नाही. व्हॉट्सॲपवर फक्त आपलं संपूर्ण नाव, शहराचं नाव आणि मोबाईल क्रमांक पाठवायचा आहे. आपलं संपूर्ण नाव, शहराचं नाव आणि मोबाईल नंबर एवढीच माहिती मागितलेली आहे. Kavita पाठवायची नाही.
नाव नोंदणीसाठी जो नंबर दिलाय तो यावेळी स्क्रीनवर आहे, 9819321556 या नंबरवर नाव नोंदणी करता येईल. आपलं संपूर्ण नाव, शहराचं नाव आणि मोबाईल क्रमांक पाठवून नाव नोंदणी होईल. कवी संमेलनचे अध्यक्ष आहेत ज्येष्ठ कवी माननीय राजेश थळकर, अलिबाग हे कवी संमेलनाचे अध्यक्ष असतील. प्रमुख पाहुणे आहेत कवयित्री माननीय मंगला राजपूत, धुळे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील ज्येष्ठ कवयित्री सुनंदा बागडे या देखील प्रमुख पाहुणे म्हणून राहतील. प्रशिक्षक माननीय डॉक्टर ममता काशीनाथ भारुडे आणि माननीय प्रवीण शंकरराव थोरात असतील. तर हे आवाहन Marathi Sahitya मंडळ ठाणे यांनी केलेलं आहे. तर 2 फेब्रुवारी 2025 रोजी हे संमेलन आयोजित केलेलं आहे. त्याच दिवशी दुसऱ्या सत्रात Kavyavachan स्पर्धा आणि कवी संमेलन होणार आहे. तर खूप खूप शुभेच्छा या Kavyavachan स्पर्धेसाठी आणि कवी संमेलनासाठी. पुन्हा भेटू नवीन माहिती.